या ठिकाणी मुख्य रस्ता, सेवा रस्ता आणि मेट्रोचं काम त्या ठिकाणी सुरू आहे, ब्रिजेसची कामं सुरू आहेत आणि त्यामुळे त्या ठिकाणी वाहतूक कोंडी होत आहे. अहमदाबाद मार्गे येणारी वाहने, त्याचबरोबर JNPTवरून जाणारी मोठी हेवी व्हेकल्स, यामुळे त्या ठिकाणी प्रचंड अशी वाहतूक कोंडी होते. तेथील नागरिकांची मागणी होती की त्या ठिकाणची हेवी व्हेकल जी अहमदाबाद मार्गे त्या ठिकाणी येतात ते भाईंदरच्या अलीकडे ती अडवावी, दिवसा सोडू नये. JNPTवरनं येणारी वाहने त्या ठिकाणी दिवसभरात ती सोडू नये आणि त्यामुळे प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी होते. काल रात्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी रात्री बैठक घेतली. दोन्ही विभागाचे ग्रामीण असेल, शहरी असेल, सर्व वाहतूक पोलीस अधिकारी, महानगरपालिकेचे अधिकारी आणि RTOचे अधिकारी यांना एकत्र बोलवलं होतं आणि काल तो निर्णय घेण्यात आलेला आहे की रात्री 12 नंतरच या शहरामध्ये हेवी व्हेकल सोडलं जाईल. सकाळी पुन्हा ती हेवी व्हेकल बंद केली जातील सकाळी 7 वाजता. अशा पद्धतीचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे जी शहरामध्ये दिवसभरामध्ये जी वाहतूक कोंडी होत होती, JNPTवरनं येणारी हेवी व्हेकल्स आणि त्याचबरोबर अहमदाबाद मार्गे JNPTकडे जाणारे, मुंबईकडे जाणारे हेवी व्हेकल यांना दिवसा ठाणे शहरात बंदी घातलेली आहे. तंतोतंत पालन करण्याचे आदेश त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आहेत. जर अधिकारी हयगय करणार असतील तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल, अशा पद्धतीचा सुद्धा निर्णय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला आहे. त्यामुळे जी वाहतूक कोंडीचा त्रास जो नागरिकांना होतोय तो होणार नाही.
सर, काय वाटतं, कशा प्रकारचा दिलासा जो आहे तो या ठिकाणाहून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना मिळेल? कारण शिंदेंनी स्पष्ट सांगितलं की अधिकाऱ्यांवर देखील कारवाईचा बडगा उगारला जाईल, तर जिल्हाधिकाऱ्यांना देखील निर्देश जे आहेत त्या ठिकाणावरचे दिलेले आहेत.
हे बघा, भाईंदरवरून वगैरे येणारी वाहने आहेत किंवा अहमदाबाद, भिवंडी, गुजरात या सर्व ठिकाणी येणारी वाहने भाईंदरच्या अलीकडे अहमदाबाद रोडला म्हणजे वसई असेल किंवा विरार असेल किंवा त्या पुढचा भाग असेल त्या ठिकाणी त्यांचं पार्किंग केलं जाईल आणि त्यांना रात्री 12 नंतर सोडलं जाईल. JNPTवरनं जी वाहनं आहेत दिवसा ती सोडली जाणार नाहीत, ती रात्री सोडली जाणार. तशा पद्धतीच्या पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे जी रस्त्यावरती हेवी वाहतूकमुळे जी वाहतूक कोंडी होत होती ती होणार नाही.
सर, काय वाटतं, काल मध्यरात्री एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली, सूचना देखील दिल्या, परंतु आज देखील काही नागरिकांनी जे आहे ते लागला बंदर या ठिकाणी जे आहे ते रस्ता रोको करून आंदोलन केलं.
हे बघा.
त्यांचा अधिकार आंदोलन करणं, कदाचित ते मेसेज किंवा घेतलेला रात्री निर्णय त्यांच्यापर्यंत पोहोचला नसेल. कदाचित नागरिकांमध्ये सुद्धा 2-3 संघटना आहेत आणि कदाचित त्यांच्यामधला काही वाद असेल, परंतु हा निर्णय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला आहे आणि नागरिकांचा अधिकार आहे, त्यांना आज तो मेसेज कळला गेला असेल सकाळी, त्यामुळे यापुढे नागरिकांची जी अडचण आहे ती दूर होणार आहे.
सर, उद्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आहे, काय नेमका तुमच्याकडून शुभेच्छा असतील?
हे बघा, आपल्या देशाचं नाव वाढवण्याकरता, देशाची सुरक्षा अबाधित ठेवण्याकरता आणि फार मोठी अर्थव्यवस्था जगातली ती तयार करण्याकरता माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्याकडून, यांच्या नेतृत्वाखाली मग गरीब, कामगार, शेतकरी, तरुण, उच्चभ्रू समाज, मध्यमवर्गीय समाज या सगळ्या समाजातील घटकांकरता ते काम करतायत आणि हे काम करण्याची शक्ती आई जगदंबेचरणी मी प्रार्थना करतो की त्यांना भली मोठी शक्ती त्यांना तू दे हे काम करण्याकरता. आपल्या देशाचं नाव जगभरात जे उंचावलेलं आहे ते आणखी वाढवण्याकरता त्यांच्यासारख्या नेतृत्वाची गरज आहे आणि आणखी वर्षानुवर्ष त्यांचं नेतृत्व या भारताला मिळू दे, हेच त्यांच्या वाढदिवसाचरणी मी त्यांना शुभेच्छा देईन.
GST जी आहे ती 10% कमी करून रिटर्न गिफ्ट मोदींनी सर्व नागरिकांना दिले.
हो, नक्कीच. आज तुम्ही बघा, जीवनावश्यक ज्या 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 काही वस्तू आहेत त्या सगळ्या वस्तूंच्या किमती उतरलेल्या आहेत, किमती कमी झालेल्या आहेत, ते फार मोठं गिफ्ट त्यांना मिळालेलं आहे.
तर पाहिलं तर धाराशिव हा शिवसेनेचा बालेकिल्ला नेहमीच ठरलेला आहे, तो अबाधित देखील आहे. परंतु धाराशिवमधील जे काही इतर पक्षातील कार्यकर्ते आहेत, नेते मंडळी आहेत, त्यांनी तिथल्या आमदारांच्या उपस्थित नेतृत्वाखाली जे ते मातोश्रीमध्ये हाती शिवबंधन एकंदरीत बांधून घेतलेले आहे.
हे बघा, काही छोट्या मोठ्या कुरबुऱ्या असतील, सर्व पक्षीय त्या ठिकाणी कार्यकर्ते असतील, मला काही याची कल्पना नाही आहे कोण गेलं काय गेलं, पण शेवटी सगळ्याच प्रत्येकाच्या अपेक्षा आपण पूर्ण करू शकत नाही, त्यामुळे सर्व पक्षीय काही लोकं गेली, मी माहिती घेतो, मला काही कल्पना नाही कुठल्या पक्षाची लोकं आहेत ते.
काय वाटतं, स्थानिक पातळीवरती याचा कुठेतरी फटका बसेल?
हे बघा, धाराशिव हा आमचा शिंदे साहेबांचा बालेकिल्ला आहे आणि तो तसाच बालेकिल्ला राहणार आहे.
तर कालच तुम्ही म्हटलं आहे की एकनाथ शिंदेवरती जर कोणी टीका केली तर त्याला त्याच प्रकारे उत्तर जे आहे ते दिलं जाईल. काय नेमकं?
आमचा नेते आहेत आणि नेत्यांवरती कोणी जर चुकीच्या पद्धतीने टीका करत असतील आणि तर आम्ही कार्यकर्ते म्हणून त्याच पद्धतीने आम्ही उत्तर देणार, मग कुणीही असो.
लोकसभेमध्ये युती धर्म पाळला, विधानसभेमध्ये देखील युती धर्म पाळला, परंतु आता जर युती धर्म पाळला नाही तर आम्हीही तो युती धर्म जो आहे तो आमच्याकडून देखील पाळला जाणार नाही असं देखील तुम्ही म्हटलंय.
नाही, असं नाही म्हटलं. मी म्हणालो की लोकसभेमध्ये महायुती होती, विधानसभेमध्ये सुद्धा महायुती होती आणि महानगरपालिकेमध्ये सुद्धा आम्ही महायुतीतून निवडणूक लढण्यासाठी तयार आहोत. जर काही ठिकाणी कुणाला आमच्यासोबत लढायचं नसेल तर आम्ही इलेक्शन सोडून नाही देणार ना. तर आम्हीसुद्धा जर आमच्याबरोबर युती करायची नसेल तर आम्हीसुद्धा स्वतंत्रपणे लढण्याकरता समर्थ आहोत आणि तयारीत आहोत.